मित्रांनो, आज तुमच्यासाठी आपण एक फायदेशीर व्हिडिओ घेऊन येणार आहे. आयफोन सेकंड हँड आयफोन घेण्यासाठी घेण्याच्या आधी सेकंड हँड जर आपण तुम्ही आयफोन घेता तर कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे, त्याची कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आपल्यावरती ट्रस्ट ठेवून, आपल्या check it mobile शॉपवरती ट्रस्ट ठेवून सेकंड हँड फोन घेऊन जातातच, पण त्यांसाठी अगर कोणाला इकडे यायला भेटत नसेल किंवा कोणासाठी दुसरीकडून कोणाला फोन घ्यायचा असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजेत, चेक केल्या पाहिजेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला तुम्ही सेकंड हँड आयफोन घेताय तर सगळ्यात पहिला तुम्ही बघायचं या फोनचा जो बिल बॉक्स फोनचा आहे की नाही तुम्हाला चेक करायचं सगळ्यात पहिला. जसं की बिल आणि बॉक्स ही गोष्ट कंपल्सरी मॅन्डेटरी असते. जर तुम्ही मोबाईलमधनं सेकंड मोबाईलच्या शॉपमधनं जर तुम्ही फोन घेताय तर सगळ्यात पहिला शॉपचं बिल जरी तुम्हाला प्रोव्हाइड केलं पाहिजे त्यांनी, तरच तुम्ही तो फोन घ्या. नाहीतर कोणाकडून कस्टमर वगैरे असेल, कोण बाहेरचा व्यक्ती असेल किंवा ओएलएक्स वगैरे तुम्ही फोन घेणार असेल तर बिल नाही तर बॉक्स कंपल्सरी घ्या. विदाउट बिल बॉक्स फोन घेऊ नका, खूप काही काही गोष्टी प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला आणू शकतात. तर सगळ्यात पहिला तुम्हाला सांगतो, फोन चेक करताना तर बिल बॉक्स चेक करताना सग- आपल्या फोनमध्ये star hash zero six hash टाकायचा आपल्या फोनमध्ये आणि हा जो I M I number आहे हा बिलमध्ये मॅच करायचा, तुम्हाला बॉक्सवरती मॅच करायचा. दोन्ही गोष्टी मॅच होत असतील तरच तुम्ही हा सेकंड हँड फोन परचेस करा. त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे की आयफोन सेकंड हँड परचेस करताना तुम्हाला यात बघायचं सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यावरती बॅटरी हेल्थ बघायची तुम्हाला, बॅटरी हेल्थ त्याची किती आहे. आता समजा एटी प्लस मोस्टली आता बॅटरी कमी पण असते, एटी फाय असते, एटी फोर असते, नाईन्टी असेल. जेवढी चांगली अस- जेवढी जास्त असेल तेवढी चांगली. जर सेव्हन्टी सेव्हन्टी फाय पण असेल तरी काही टेन्शन नाही, पण बॅटरी चेंज वाले बाहेरून जर बॅटरी कोणी टाकली असेल तर तो फोन प्रेफर नका करू. मोस्टली जी बॅटरी कंपनीची आहे तीच प्रिफर करा. त्यानंतर तुम्हाला बघायचं त्याची फेस आयडी वगैरे वर्किंग आहे की नाही. त्यानंतर तुम्हाला फेस आयडी मध्ये जायचं, फेस आयडी वगैरे चालू आहे की नाही. आता बघा तुम्हाला फोन दाखवतोय, फेस आयडी माझा टाकलाय, फोन फेस आयडी टाकलाय, फेस आयडी वगैरे प्रॉपर चालतोय नाही चालतोय ते पण तुम्हाला प्रॉपर चेक करायचं आहे. त्यानंतर फोनची कंडिशन वगैरे तुम्हाला बघायची, फोनची कंडिशन कशी आहे, चांगली आहे काय, डेंट वगैरे आहे, स्क्रॅचेस वगैरे आहे, तर डेंट वगैरे असेल तर तुम्ही कमी करू शकता, नाहीतर नॉर्मल असेल तर ठीक आहे, थोडाफार डेंट वगैरे सेकंड फोनमध्ये असतातच. मेन मेन गोष्ट काय आहे की फोनचा जो डिस्प्ले आहे तो डिस्प्ले चेक करा तुम्ही, ओरिजिनल आहे की नाही तो फोनचा डिस्प्ले तुम्हाला चेक करायचा. तर डिस्प्ले तुम्ही कसा चेक करू शकता, सेटिंगमध्ये इथे बघा आयफोनमध्ये मोस्टली ना इथे डार्क मोड येतो, एक नाईट शिफ्ट येतो, एक ट्रूटोन येतो. मोस्टली हा ट्रूटोनचा ऑप्शन आहे, हा बाहेरून पण टाकतात काही काही लोक, पण बाहेरून टाकण्याच्या ऐवजी हा ट्रुटोनचा जो ऑप्शन आहे हा मोस्टली चेक करा फोनमध्ये की ट्रुटोनचा ऑप्शन आहे की नाही. त्यानंतर तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन पण बघू शकता. सेटिंगमध्ये जायचं तुम्हाला, जनरल जनरलमध्ये जायचंय, अबाउटमध्ये जायचंय. जर तुमच्या कोणता फोनमध्ये पार्ट चेंज असेल तर तुम्हाला इथे शो होतं, कव्हरेज एक्सपायर्ड दिसतंय ना, त्याच्या खाली एक अजून एक ऑप्शन येतो की जेन्युन पार्ट एक येतो आणि कव्हरेज एक्सपायर्ड म्हणजे डिस्प्ले अननोन पार्ट करून एक येतो. तर डिस्प्ले अननोन पार्ट असेल तर मोस्टली प्रेफर नका करू, डिस्प्ले चेंज वगैरे असेल तर नकाच घेऊ, बाहेरून डिस्प्ले वगैरे टाकला असेल तर नका घेऊ. जर कंपनीचा ओरिजिनल डिस्प्ले असेल तर तुम्ही फोन बिंदास घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही हा फोन चेक करू शकता. आणि जर कोणाला काही डाऊट वाटला किंवा कोणी सेकंड हँड फोन परचेस करणार असेल तर वाटलं तर कोणाला काही डाऊट असेल तर आपला नंबर आहे eight seven six seven triple one eight two three, यावरती कॉन्टॅक्ट करून बिंदास विचारू शकता. काय असेल तर आपण सॉल्व्ह करून देऊ. अशाच व्हिडिओसाठी लवकरात लवकर या व्हिडिओ शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.